नांदगाव तालुक्यातील ग्राम काजना राजना येथील मातोश्री जिजाबाई वामनराव मुंदे माध्यमिक विद्यालयात चोरी. स्वागत आहे आपले महाराष्ट्र दिशा परिवर्तनाचे न्यूज चॅनलमध्ये. नांदगाव खंडेश्वर, वैभव मुंदे. नांदगाव तालुक्यातील ग्राम काजना राजना येथील मातोश्री जिजाबाई वामनराव मुंदे माध्यमिक विद्यालय राजना येथे मध्यरात्रीच्या सुमारास चोरी झाल्याची घटना घडली. ही घटना सकाळी माहिती होताच गावातील चोरीच्या संदर्भात चर्चेला उधाण आले. चोरीमध्ये गेलेल्या 25 हजाराच्या वस्तूमध्ये कम्प्युटर आणि गॅस सिलेंडर आहे. तसेच वाचनालय व इतर रूम ही अस्ताव्यस्त होती व तसेच कुलूप तोडून फेकून दिले होते, असे मातोश्री जिजाबाई वामनराव मुंदे हायस्कूल येथील मुख्याध्यापक आखरे यांनी सांगितले. लोणी येथील पोलीस स्टेशन अंतर्गत तक्रार दाखल केली. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोरीचा तपास कसून होत आहे. मुख्याध्यापक आखरे सर यांनी चोरी संदर्भात आमच्या माध्यमाशी संवाद साधला. बघूया आमच्या माध्यमातून. बघत रहा आपला महाराष्ट्र दिशा परिवर्तनाची न्यूज चॅनल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
सकाळी आमच्या शाळेचे कर्मचारी श्री हंसराज श्रीरामे व स्वयंपाकी सौ शिलाताई वासनिक या शाळेमध्ये आल्या असता त्यांना 6:45 वाजता शाळेतील सर्व दरवाजांचे लॉक तुटलेले दिसले. त्यामुळे त्यांनी मला फोन केला असता मी त्यांना सांगितलं की ते तसेच राहू द्या, आल्याबरोबर आपण पोलीस स्टेशनला कळवू. आणि त्यांनी कोणत्याही गोष्टीला हात न लावता ते तसंच राहू दिलं. त्यामध्ये किचनचे बाहेरील लॉक तुटलेले होते आणि त्या किचनमधलं सिलेंडर आमचं चोरीला गेलं आणि ऑफिसमधलं ज्या काही शालेय दप्तर असते, लाकडी कपाटं, त्यांनी कुलपं तसेच ठेवले आणि सलाखीच्या सहाय्याने त्यांनी ते कोंडे, वाचनालय, बाकी इतर रूम त्यांनी लॉक तोडून टाकले व अस्ताव्यस्त फेकून दिलेले होते. आणि तरी आमची जवळपास या ठिकाणी कम्प्युटर आणि एक सिलेंडर असे 20 ते 25 हजाराचं नुकसान झालेलं आहे आणि 7 ते 8 लॉक तोडले. त्यामुळे आम्ही याची नोंद लोणी पोलीस स्टेशनला प्रत्यक्ष साहेबांना फोन करून मी सांगितली.